बारिशों में भीगी चिड़िया जैसे कांपती रहे। तू रहा तो कैसे जीतेगा? अरे नाथ है तो बात बन जा बादलों के के बादल तेरे बाग।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण जो काय पुष्पाचं new song आलेलं आहे त्यावरती क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे आणि हा जो व्हिडिओ आहे इंस्टाग्रामला खूपच ट्रेंडला चालू आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून घ्यायचं आहे, चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, चला लगेच जरा वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो, कॅपकट म्हणलं की आपल्याला लागते व्ही पी एन. तर प्ले स्टोअरवरती जाऊन सुपर व्ही पी एन जे आहे ते तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि त्याला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, व्ही पी एन ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येणार आहे. हे जे काही सिंगापूरचं नाव असेल त्यावरती टच करायचं आहे. इथे तुमचा ऑटो सिलेक्ट असेल, तुम्हाला सिंगापूर सर्व्हर ॲड करून घ्यायचं आहे आणि कनेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, पूर्णपणे हे कनेक्टेड झाल्याच्या नंतर सरळ इथून बॅक निघून यायचं आहे आणि आपलं कॅपकट ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, कॅपकटचं प्रो व्हर्जन जे आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता अगदी इझीमध्ये. तर मित्रांनो, आता कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. नंतर तुम्हाला न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे. आता न्यू प्रोजेक्टवरती आल्याच्या नंतर फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि जो कुठलाही तुमचा फोटो असेल ते तुम्ही ते एक वेळेस ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपण हा जो इमेज आहे इथे आपण ॲड करणार आहोत. नंतर खाली ॲडचा ऑप्शन येऊन जाईल, ॲडवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, फोटो ॲड केल्याच्या नंतर ह्या रेशो ह्याच्यावरती टच करून घ्यायचं, म्हणजे उभ्या रेशोमध्ये आपला जो प्रोजेक्ट आहे येऊन जाईल. नंतर तुम्हाला फोटोवरती टच करून घ्यायचं आहे. फोटोवरती टच केल्याच्या नंतर जी लेंथ आहे ह्या व्हाईट लाईनला धरून तुम्हाला वाढवून घ्यायची. तर पंधरा सेकंदाच्या थोडीफार वाढून घ्यायची. वाढवल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्हाला थोडं बॅक येऊन इथं जे काय ऑप्शन आहे ते तुम्हाला स्क्रोल करून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला रेशोचं ऑप्शन भेटून जाईल. रेशोवरती येऊन तुम्हाला नाईन टू सिक्स्टीन हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. Nine into sixteen ratio select करायच्या नंतर राईटवरती टच करायचं आहे. फोटोवरती टच करून फोटोला दोन बोटांना झूम करून घ्यायचं आहे. पूर्ण स्क्रीनवरती जसा फोटो असा अशा प्रकारे बसून सेट करून घ्यायचा आहे. पूर्णपणे फोटो सेट झाल्याच्या नंतर नंतर तिथून बॅक यायचं आहे. आता बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला ओव्हरलीवरती टच करून घ्यायचं आहे. ॲड ओव्हरलीमध्ये येऊन जायचं आहे आणि मी जो काय तुम्हाला मटेरियलमध्ये बीट मार्कचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो, बीट मार्कचा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसून येईल. नंतर व्हिडिओच्या शेवटला जायचं आहे, बीट मार्कच्या व्हिडिओवरती टच करून घ्यायचं आहे. बीट मार्कची जी जेवढी लेंथ आहे तिथं आल्याच्या नंतर फोटोवरती टच करून फोटोला स्प्लिट करून घ्यायचा आहे आणि जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे डिलीट करून घ्यायचा आहे. आता इथंपर्यंत डिलीट झाल्याच्या नंतर फोटोवरती टच बीट मार्कच्या व्हिडिओवरती टच करून घ्यायचं आहे आणि हे जे काय ऑप्शन आहे ते तुम्हाला स्क्रोल करून घ्यायचं आहे. खाली तुम्हाला एक एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, ह्यावरती टच करायचं आहे. तर मित्रांनो, याचा ऑडिओ एक्स्ट्रॅक्ट झाल्याच्या नंतर आता इथून बॅक यायचं आहे. आता तुम्हाला आठ सेकंदापाशी येऊन जायचं. आता डायरेक्ट आठ सेकंदापाशी आल्याच्या नंतर इथे एक तुम्हाला बीट पडताना दिसून येईल. तर इथं तुम्ही टाइम ऑडिओची टाईमलाईन जी आहे इथं तुम्हाला यायचं. इथं आल्याच्या नंतर इथं जी काय बघू शकताय ह्या ऑडिओच्या टाईमलाईनवरती टच करून इथं तुम्हाला नीट अशा प्रकारे इथं येऊन इमेजवरती टच करून इमेजला स्प्लिट करून घ्यायचं आहे. नंतर थोडं समोर येऊन जायचं. समोर आल्याच्या नंतर हे जो काय डॉट आहे ह्या डॉटच्या मागं बीट दिसून येईल, देऊन तुम्हाला इमेजला स्प्लिट करायचं आहे. वरी तुम्हाला स्क्रीनवर बीट मार्कचा व्हिडिओ आपण ॲड केला आहे त्यावरती तुम्हाला बीट दिसून येतील. तर मित्रांनो अशा अशा प्रकारे तुम्हाला दोन वेळेस स्प्लिट करून घ्यायचं आहे. पूर्णपणे हे स्प्लिट झाल्याच्या नंतर नंतर तुम्हाला समोर येऊन जो काय बीट मार्कचा व्हिडिओ त्यावरती टच करायचा आहे आणि हा बीट मार्कचा व्हिडिओ तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आता एवढं झाल्याच्या नंतर जो काय फोटो आहे फोटोवरती येऊन जायचं आहे. हे जे काय ऑप्शन आहेत इथून तुम्हाला थोडं स्क्रोल करून यायचं. समोर आल्याच्या नंतर हे जे काय ॲडजस्टचं ऑप्शन आहे ॲडजस्टमध्ये येऊन जो फोटो आहे तुम्हाला black and white black and white करण्यासाठी तुम्हाला आता इथं जे काय सॅच्युरेशनचं ऑप्शन भेटून जाईल. सॅच्युरेशनमध्ये येऊन ह्याचं जे सॅच्युरेशन आहे पूर्णपणे मायनस पूर्ण मायनस करून घ्यायचं आहे आणि अप्लाय टू ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता पूर्ण जे फोटो आहेत ते आपले ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पूर्णपणे सेट झालेले आहेत. तर इथं थोडं बघू शकता फोटो जे आहे आपला हललेला आहे. तर अशा प्रकारे पूर्णपणे फोटो जे आहेत ब्लॅक अँड व्हाईट झाल्याच्या नंतर आता तुम्हाला पहिला जो फोटो आहे हा सोडून द्यायचा आहे. त्यातला जो काय दोन नंबरचा फोटो आहे दोन नंबरच्या फोटोवरती येऊन जायचं. फोटोवरती आल्याच्या नंतर ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर पहिल्या फोटोला जे आहे तुम्हाला इनमधूनच म्हणजे पहिल्या फोटोला कुठलाही ॲनिमेशन न ॲड करता दोन नंबरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. दोन नंबरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर तुम्हाला इनमधूनच क्लोज ओपन जो काय ॲनिमेशन आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे हा दिसून येईल. ह्याची जी लेंथ आहे पूर्णपणे फुल करून घ्यायची, राईटवरती टच करायचं आहे. समोरचा फोटो आहे त्यावरती येऊन जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि समोरच्या फोटोला जे बघू शकताय टर्बोलन्स म्हणून एक ॲनिमेशन बघायला भेटून जाईल. हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे झिरो पॉईंट फाईव्ह एस ठेवून घ्यायची आहे आणि राईटवरती टच करून घ्यायचं. अशा प्रकारे हे दोन्ही ॲनिमेशन ॲड केल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचं. व्हिडिओच्या सुरुवातीला आल्याच्या नंतर इफेक्टचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. इफेक्टमध्ये यायचं, व्हिडिओ इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्या नंतर थोडं ऑप्शनमध्ये स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्याच्या नंतर तुम्हाला इथे ग्लिचचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. ग्लिचमध्ये येऊन जायचं आहे. आता ग्लिचमध्ये आल्याच्या नंतर थोडं खाली येऊन तुम्हाला इथे बघू शकता क्रोमॅटिक अशा प्रकारे हा एक ग्लिच भेटून जाईल. हा ॲड करून घ्यायचा, राईटवरती टच करायचा आहे. आता ह्याची जी लेंथ आहे व्हिडिओच्या एकदम शेवटपर्यंत तुम्हाला वाढवून घ्यायची आहे. तर बघू शकता इथंपर्यंत शेवटपर्यंत वाढवल्याच्या नंतर तुम्हाला खाली ॲडजस्टचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. ॲडजस्टमध्ये येऊन जायचं आहे. आता ह्याची जी स्पीड आहे ह्याची स्पीड तुम्हाला पंधरावरती अशी सेट करून घ्यायची आहे. ह्याची स्पीड पंधरावरती सेट झाल्याच्या नंतर खाली जी इंटेन्सिटी आहे ही तुम्हाला साठवरती सेट करायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे साठवरती बरोबर सेट झाल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसून येईल. नंतर तुम्हाला राईटवरती टच करायचं आहे. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आता तुम्हाला फक्त मी जो काय मटेरियलमध्ये डायलॉग पी एन जी दिलेला आहे तो तुम्हाला सिम्पल इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी सुरुवातीला येऊन जायचे डबल ओव्हरलीवरती टच करून ॲड ओव्हरलीमध्ये यायचं आहे. ॲड ओव्हरलीवरती आल्याच्या नंतर फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जो काय आपण मी जो काय तुम्हाला पी एन जी दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे हा दिसून येईल. ह्याचे ह्याला जे आहे तुम्हाला फोटोच्या वरती अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे.
आणि लहान मोठं तुमच्या फोटोनुसार तुम्ही सेट करून घ्यायचं आहे आणि याची जी लेंथ त्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर मित्रांनो बघू शकता पूर्णपणे अशा टाईपमध्ये हे दिसून येईल. तुम्ही इथे बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे बनवून रेडी झालेलाच आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला हे जे काही इथं ऑप्शन दिसते ते टेन एटी पीचा ह्यावरती टच करून घ्यायचं आहे. स्क्रीनवरती जशा प्रकारे तुम्हाला सेटिंग दिसते अशा प्रकारे सेटिंग ठेवून वरी शेअरवरती टच करून हा जो काय स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ की लाईक करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.